AI तुमची नोकरी खाणार का? हा प्रश्न खूपच मनोरंजक आणि सध्याच्या काळात सगळ्यांच्या मनात असलेला आहे. AI तुमची नोकरी खाणार का? थोडक्यात सांगायचं झालं तर AI नोकरी खात नाही, पण नोकऱ्यांचं स्वरूप बदलतं. कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे अशी तंत्रज्ञान क्रांती आहे जी काम मानवापेक्षा जास्त वेगाने आणि अचूकपणे करू शकते. उदाहरणार्थ डेटा एंट्री, रिपोर्ट तयार करणं, बेसिक व्हिडिओ एडिटिंग किंवा ग्राहक सेवा यासारखी कामं आता मशीन काही सेकंदात पूर्ण करते. त्यामुळे या क्षेत्रात पारंपरिक नोकऱ्या कमी होताना दिसतात. पण याचा अर्थ असा नाही की रोजगार संपतोय, कारण AI जिथे काही दारं बंद करते तिथं नवी दारं उघडते. AI मुळे data analytics, machine learning, prompt writing, creative content creation, social media marketing आणि व्हॉइस ओव्हर टेक्नॉलॉजी यासारख्या क्षेत्रात नवीन करिअरची संधी निर्माण झाली आहे. या सगळ्या नोकऱ्या अधिक सर्जनशील, तांत्रिक आणि कौशल्यावर आधारित आहेत. म्हणजे जो बदल स्वीकारेल आणि नवीन गोष्टी शिकेल त्याच्यासाठी AI एक धोक्याचं नव्हे तर संधीचं तंत्रज्ञान आहे. AI म्हणजे नोकरी गमावण्याचं साधन नाही, तर आपली कार्यक्षमता आणि कल्पकता वाढवण्याचं माध्यम आहे. ज्यांनी शिकायला आणि बदलायला तयारी ठेवली आहे त्यांच्यासाठी AI ही स्पर्धा नाही, तर एक साथीदार आहे. शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवा, AI तुमचं काम घेणार नाही, पण जो व्यक्ती AI वापरायला जाणतो तो मात्र तुमचं काम नक्कीच घेऊ शकतो.